नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे लहान मुलांना थंडीच्या दिवसांमध्ये किंवा सर्दी खोकला झाल्यावर कुठली फळं द्यायची, इतर वेळेला कुठली फळं द्यायचं याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सगळी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर स्टार्ट करूया व्हिडिओला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या लहान मुलांना थंडीच्या दिवसांमध्ये सी जीवनसत्व असलेले म्हणजे आंबट गोड फळं द्यायची, जेणेकरून त्यांच्यामध्ये इम्युनिटी पॉवर ही बूस्ट होईल आणि आपलं बाळ थंडीच्या दिवसात कमीत कमी आजारी पडेल. थंडीच्या दिवसात काय पण उन्हाळ्यातही लहान मुलांना खूप जास्त सर्दी खोकला ताप असा त्रास होत असतो आणि त्यावेळेला आपल्याला लहान मुलांना काय खाऊ घालायचा हा मोठा प्रश्न असतो आणि ते जेवणही व्यवस्थित करत नाहीत. त्यावेळेला आपण त्यांना फ्रूट आणि फ्रूटचे ज्यूस दिल्यावर त्यांच्यामध्ये चांगली स्फूर्ती येते आणि ते चांगले खेळायला व्यवस्थित त्यांना मदत होते आणि त्यांची तब्येत लवकर बरी व्हायला मदत होते, त्यांच्या स्फूर्ती येते, त्यांची इम्युनिटी पॉवर ही बूस्ट होत असते. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण त्यांना थंडीच्या दिवसांमध्ये संत्री, ग्रेप्स फेब्रुवारी वगैरे महिन्यात येतात, त्यानंतर केळी, किवी, आंबट गोड फळं जी असतात ती आवळा वगैरे आपण लहान मुलांना ज्यूस किंवा आपण खायला द्यायला पाहिजे, जेणेकरून लहान मुलांना त्याच्यामुळे एनर्जी येते आणि त्यांचे सर्दी खोकला होणार नाही किंवा कुठलेही आजार होणार नाही याची काळजी घेतली जाते. लहान मुलांमध्ये इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी त्यांना फ्रूट हा सगळ्यात एकमेव असा एकमेव असा स्रोत आहे. त्यामुळे आपण लहान मुलांना फ्रूट देणं हे खूप गरजेचं असतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पहिलं फळ म्हणजे संत्री. संत्री संत्रीमध्ये सी जीवनसत्व भरपूर प्रमाणात असल्यामुळे त्याच्याने लहान मुलांना स्फूर्ती मिळते आणि खेळायला एनर्जी मिळते. त्यामुळे आपण संत्री किंवा संत्रीचा ज्यूस आपण लहान मुलांना करून द्यायला पाहिजे. कोणत्या वयामध्ये देना द्यायला पाहिजे? सहा महिन्याचं जसंच बाळ झालं त्यानंतर त्यांना केळी वगैरे स्मॅश करून द्यायचे, संत्रीचा ज्यूस करून देऊ शकतो. ॲपल ॲपलही अँटीऑक्सिडंट गुण ॲपलमध्ये असल्यामुळे आपण ॲपलही बाळाला देऊ शकतो. त्यामुळे बाळाला चांगली इम्युनिटी पॉवर येते, प्रतिकारशक्ती वाढते आणि ॲपल हे द्यायला खूप सोपं आहे. ज्यूस करून देऊ शकतो, स्मॅश करून देऊ शकतो. जर आपलं बाळ लहान असेल तर स्मॅश करून द्या. त्यानंतर द्राक्ष वगैरे पण आपण त्यांना देऊ शकतो. त्यामुळे बाळाला जे घशात वगैरे जर अडकत असेल तर तुकडे वगैरे करून द्यायचं किंवा कुठल्याही फ्रूटचा आपण ज्यूस करून दिलं बाळाला तरी पण चालतं. हे सगळे फळं आपण लहान मुलांना थंडीच्या दिवसात अगर उन्हाळ्याच्या दिवसातही देऊ शकतो. परंतु जर आपल्या बाळाला सर्दी झालेली असेल, सर्दी जर झाली तर त्यामध्ये आपण दुसरी फळं अवॉइड करायची, ही कुठलीच फळं आपण बाळाला द्यायची नाही, कारण त्याच्यामुळे सर्दी वाढण्याचं प्रमाण वाढू शकतं. कारण फ फळं ही जास्तीत जास्त पाण्यापासून बनवलेली असतात आणि थंड असतात, त्याच्यात जास्तीत जास्त पाणी असतं. त्यामुळे बाळाला सर्दीमध्ये जर आपण फ्रूट्स दिले हे तर त्याच्याने त्याला अजून जास्त त्रास होऊ शकतो. त्यामुळे बाळ स्वस्थ असेल, जेव्हा त्याला बरं वाटत असेल तेव्हाच आपण ही इतर फळं द्यायची. सर्दी झाल्यावर आपण आपल्या बाळाला डाळिंब मुख्यत्वे द्यायचं.
डाळिंबमुळे आपल्या बाळाचं लवकरात लवकर सर्दी खोकला बरा होतो. बाळ आपलं लहान असेल तर ज्यूस बनवून द्यायचं, मोठं जर असेल दोन तीन वर्षानंतरचं मूल असेल तर आपण त्यांना डाळिंबाचे दाणे काढून खायला द्यायचे. जर असं खात नसेल, खूप आजारी असेल तर ज्यूस बनवून द्यायचं. अगदी एका डाळिंबाचा ज्यूस जरी पिलं तरी बाळाला एनर्जी पण येते आणि त्यांचा ताप, सर्दी, खोकला हे लवकरात लवकर चांगलं व्हायला मदत होते. मी माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सने सांगत आहे. आमच्या नातवंडांना जर का सर्दी खोकला झाला तर मी डाळिंबाचा ज्यूस देते, कारण बऱ्याच जणांचं ह्याच्यामध्ये गैरसमज आहे की डाळिंब हे आंबट असतं आणि आंबट असल्यामुळं त्याच्याने सर्दी खोकला होईल, पण ते अगदी चुकीचं आहे. उलट डाळिंब दिल्यामुळे बाळाचा सर्दी खोकला लवकरात लवकर बरा होतो, त्यांना एनर्जी मिळते, एच बी लेवल वाढते, त्याच्यातलं रक्ताचं प्रमाण हे व्यवस्थित होतं आणि लवकरात लवकर बाळ रिकवर व्हायला मदत होते. त्याच्यामुळे कपही जास्त होत नाहीत, कप असतील तर ते कप कमी व्हायला मदत होते. इतर फळांनी कफ होण्याची शक्यता असते म्हणून इतर फळं आपण अवॉइड करायची. परंतु बाळ जसं स्वस्थ झालं, बरं झालं की लगेच त्यांना फळं द्यायला सुरुवात करायची, कारण फळांमध्ये भरपूर प्रमाणात मिनरल, विटॅमिन्स, फायबर असल्यामुळे बाळाला पचायलाही चांगलं असतं. त्यातल्या त्यात अजून बाळाला फळं द्यायचा टाईम हा अकरा ते चार असावा, कारण अकरा ते चारच्या दरम्यान बाळाला फळं ही चांगली पचतात, कारण त्या वेळामध्ये ऊन असतं आणि फळं ही थंड असल्यामुळे उन्हाच्या टायमिंगमध्ये त्यांना पचतात. आणि बाळाचं दुपारचा मेन मील घेऊन झाल्यानंतर जेव्हा त्यांना थोडंसं ब्रेकफास्ट आपल्याला त्यांना द्यायचं आहे त्या वेळामध्ये आपण हलकं फुलकं फ्रूट दिलं तर ते पचायलाही हलकं आहे आणि त्यांनी जेवलेलं जे जेवण आहे तेही पचायला सोपं जाणार आहे आणि म्हणून फ्रूट हा सगळ्यात चांगला पर्याय मानला जातो. अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.